चला, नमस्कार मित्रांनो, मी abuj patil स्वागत करतो तुमचं आपल्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, जाहिरात BMC ची आलेली आहे. ठीक आहे, BMC ची जाहिरात आलेली आहे, कौतुकास्पद गोष्ट आहे. 1800, ठीक आहे, किती आहेत? 1000 जागांचा तपशील सुरुवातीला सांगून देतो. 1846 जागा या आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. सगळेजण खुश झाले की जागा भरपूर आलेल्या आहेत. माझा आवाज, चला आवाज क्लिअर आहे का? येस, चलो आवाज क्लिअर आहे का बघून घ्या, सांगा बरं पटपट पटपट या ठिकाणी आवाज क्लिअर आहे का एकदा सांगायचंय आणि सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, आज जर बोललं नाही तर निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये आपण या चांगल्या जाहिरातीसाठी मुकणार आहोत. आता बघा, बरेच जण म्हणतील की माझा काही प्रश्न नाही, मी एकाच शॉर्टमध्ये या ठिकाणी पास झालेलो आहे, एकाच प्रयत्नामध्ये पास झालेलो आहे. पण आपले कोणी ना कोणी मित्र, शेजारी बसणारा अभ्यास करणारा विद्यार्थी असेल किंवा याच्यानंतर या ठिकाणी कोणी ना कोणी आपल्या जवळचा या ठिकाणी मित्र असेल, कोणी ना कोणी या गफल्यामध्ये अटकलेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, त्या सगळ्यांपर्यंत लिंक पोहोचवा, सगळ्यांपर्यंत लिंक पोहोचवा, सगळ्यांनी लाईव्ह या. कारण का की आज जर आपण आवाज उठवला नाही, मी बोलतोय, मी याचा या ठिकाणी असा अर्थ आहे. चला, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. ठीक आहे, तर याचा सगळ्यात अगोदर त्या जाचक अटी तुम्हाला सांगून देतो. जाचक अटी काय आहेत तर लक्षात ठेवा, 10वीची परीक्षा ही एकाच प्रयत्नामध्ये पास पाहिजे. ठीक आहे, 10वीची परीक्षा ही एकाच प्रयत्नामध्ये पास पाहिजे, अशा प्रकारची एक अट. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जी काही ग्रॅज्युएशन आहे, ग्रॅज्युएशन सुद्धा एकाच प्रयत्नामध्ये पास पाहिजे, अशा अटी याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. ठीक आहे, या अटी कुठंतरी आपल्या परीक्षार्थींना निश्चितपणे जाचक ठरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी काय करावं लागणार आहे तर या अटी बदलण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. ठीक आहे, तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या बाजूने प्रत्येकानं या ठिकाणी काय केले पाहिजेत, प्रयत्न केले पाहिजेत. चालेल, चला, मुंबई महानगरपालिका या ठिकाणी आता जर बघितलं, भारतामध्ये आयोजित केल्या जाणाऱ्या ज्या काही परीक्षा असतील त्या परीक्षांमध्ये प्रामुख्यानं तुम्हाला पाहायला मिळेल की जर बघितलं तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची 10वीची परीक्षा जी आहे, इथं काय सांगितलंय, 10वीची परीक्षा ही कशी असली पाहिजे तर एकाच प्रयत्नात पास पाहिजे, एकाच प्रयत्नात पास पाहिजे. दुसरी अट काय सांगितलेली आहे तर तुमचं जे काही पदवी आहे, ठीक आहे, पदवी जी आहे ती पदवी सुद्धा तुमची एकाच प्रयत्नामध्ये पास पाहिजे.
ठीक आहे, पास पाहिजे. तर तर आणि तरच फॉर्म ऍक्सेप्ट केला जाईल. तुम्ही बघितलं असेल फॉर्म भरतानाच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्यामध्ये या प्रकारच्या घटना तुम्हाला पाहायला मिळतील. जर तिथं डायरेक्टली विचारलं जातंय तुम्ही 10वीची परीक्षा एका प्रयत्नामध्ये पास आहेत का, जर तुम्ही यस केलं तर फॉर्म पुढे जातोय आणि जर तुम्ही नो केलं तर निश्चितपणे या ठिकाणी फॉर्म काय होतोय, रिटर्न येतोय. मी पुन्हा एकदा विनंती करेल की सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. चला सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. चला पटपट पटपट सगळ्यांनी लिंक शेअर करून घ्या. जर या बाबतीमध्ये काही प्रश्न उचलायचा असेल तर तुम्हाला सगळ्यांना सोबतीनं यावं लागेल, कोणीही एकटा याच्यासाठी लढू शकणार नाही. कारण प्रत्यक्षपणे BMC विरोधात जाणं या ठिकाणी हे सरकारच्या विरोधात जाणं आहे आणि सरकारच्या विरोधात जाणं म्हणजे हे काय एकट्या दुकट्याचं काम असणार नाही. MPSC विद्यार्थी त्यांच्या मागण्यांसाठी निश्चितपणे इथं उतरलेले आहेत रस्त्यावरती, तर त्यांच्या मागण्या जवळपास या ठिकाणी पूर्ण होताना तुम्हाला पाहायला मिळत आहेत. जेव्हा जेव्हा आंदोलनं झाली, जेव्हा जेव्हा प्रश्न उपस्थित केला गेला, जेव्हा आवाज उठवला गेला, तेव्हा त्या त्यावेळी इथं जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की निश्चितपणे काय झालेलं आहे तर या आपल्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. ठीक आहे, चला इथून पुढे आपण या ठिकाणी या आवाजाला सुरुवात करतोय. ज्यांना अशा प्रकारचे काही प्रश्न असतील, ज्यांना या अटी रद्द व्हाव्या असं वाटत असतील, त्यांनी या ठिकाणी काय करायचं, 9689665611 या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. कारण हे करण्यासाठी का लक्षात घ्या, हे करण्यासाठी आपल्याकडे वेळ म्हणजे कालपासून या ठिकाणी 20 ऑगस्ट पासून फॉर्म सुरू झालेले आहेत. वेळ कुठपर्यंत आहे तर लक्षात ठेवायचं 9 ऑगस्ट पर्यंत. ठीक आहे, जर आत्ताच आपण आवाज उठवला, सॉरी 9 सप्टेंबर पर्यंत, 9 ऑगस्ट पर्यंत म्हटलो, 9 सप्टेंबर पर्यंत, 9 सप्टेंबर पर्यंत आपल्याला वेळ आहे. या दरम्यानच लवकरात लवकर काय करावं लागणार आहे तर या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. ठीक आहे, आपण सुरुवातीला अगोदर या ठिकाणी काय करणार आहोत, सुरुवातीला म्हणजे आज आणि उद्या, आज उद्या आणि परवा या 3 दिवसामध्ये राजकीय लोकांना भेटून तुम्ही तुमच्या आमदारांच्या लेवलवरती भेटायचंय. ठीक आहे, मी म्हणणार नाही की माझ्यासोबतच या किंवा काय, तुमच्यासोबत तयारी करणारे विद्यार्थी असतील, कुणीही या ठिकाणी इनिशिएटिव्ह घ्यायचा आहे आणि एक लेटर तयार करा, कागदावर लिहा, काही हरकत नाही, कागदावर लिहा, त्याच्यावरती सह्या घ्या. सगळ्या या ठिकाणी जेवढे तुमच्या आजूबाजूला अशा प्रकारचे विद्यार्थी असतील त्यांच्या सह्या घ्या आणि नंतर काय करायचंय तर निश्चितपणे आपल्या जवळच्या आमदाराला भेटा, जवळच्या या ठिकाणी खासदाराला भेटा आणि ते निवेदन त्यांना द्या. जर आज आणि उद्या याच्यामध्ये काहीतरी हालचाली होत असल्याचं दिसून आलं तर आपण या ठिकाणी पुढचा पाऊल उचलायची गरज पडणार नाही.
पण जर आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं असेल तर आज आणि उद्याच्या नंतर उद्या जर या ठिकाणी याच्यावरती कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही तर आपल्याला डायरेक्टली या ठिकाणी न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागणार आहे. ठीक आहे, तर या लढ्यासाठी तुम्हाला तयार राहायचंय, कारण जाहिरात ही लहान नाहीये. 1846 म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी एवढ्या कमीत कमी एवढ्या विद्यार्थ्यांना इथं रोजगार मिळेल, म्हणजे या ठिकाणी तुमच्या रोजगाराचा प्रश्न मिटणार आहे. भारतामध्ये जर बघितलं तर एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढत असताना या घटकावरती आपण काय केलं पाहिजे, कुठंतरी विचार केला गेला पाहिजे. आजही या ठिकाणी विचार करायचा असेल, लढाई लढायची असेल तर तुम्हाला तयारीला उतरावं लागेल, तुम्हाला या मैदानामध्ये उतरावं लागेल. मी बघतो कमेंट करतात पोरं याच्यावरती कमेंट बॉक्समध्ये युट्यूबच्या, बरोबर. आता आम्ही तुम्हाला काय तर आमच्यापर्यंत जी माहिती आली आहे ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो, हे प्रामुख्यानं लक्षात ठेवा. आमचं काम काय आहे की तुम्हाला मार्ग दाखवणं, मार्गावरती चालायचंय तुम्हाला. जेव्हा आपण इतिहास वाचतो, इतिहासामधून आपण काय धडे घेणार आहोत या गोष्टीचा थोडासा विचार करा. आपण वाचतो महात्मा गांधींना वाचतो, टिळकांना वाचतो, भगतसिंगांना वाचतो किंवा क्रांतिकारकांना वाचतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचतो, छत्रपती शिवाजी महाराजांना वाचतो. पण या एकंदरीत महामानवाच्या चरित्र्यामधून आपल्याला चारित्र्यामधून काय गोष्ट साध्य करायची आहे, काय गोष्ट शिकून घ्यायची आहे, तर अन्यायाविरुद्धचा लढा हा प्रामुख्यानं आपल्याला एकट्या दुकट्यानं होणार नाही. हा नेतृत्व त्याला निश्चितपणे एखादं असेलच, तुम्ही तुमच्यातलंच एखादं या ठिकाणी गट ग्रुप तयार करा आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी काय करा तर तुमच्या जवळच्या जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांना जाऊन भेटा, त्यांना हे निवेदन द्या, तर आणि तरच कुठेतरी हालचाली होतील. आज आणि उद्या यामध्ये कुठल्याही प्रकारच्या जर हालचाली झाल्या नाहीत तर आपल्याला परवाच्या दिवशी आपल्याला आणि जिल्हा न्यायालयामध्ये कुठे या ठिकाणी ठोठवायची नाहीये तर डायरेक्टली आपल्याला हायकोर्टमध्ये जावं लागेल. लक्षात घ्या, हायकोर्टमध्ये जावं लागेलच, न्यायालयाचा दरवाजा आपल्याला ठोठवावा लागणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारायचे, ठीक आहे. नाही तर लेक्चर झाल्याच्या नंतर, व्हिडिओ झाल्याच्या नंतर काय करतात तर कमेंट बॉक्समध्ये शिव्या देतात. आम्हाला शिव्या देऊन काय होणार आहे का तुम्हाला? बरं, याच्यामध्ये आम्ही बदल काही करू शकणार आहेत का? तुमची जर सोबतच नाहीये या गोष्टीला, निश्चितपणे मी बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघत असतो, म्हणजे अगदी जे जे व्हिडिओ टाकतील तुम्हाला, आमचं काम काय की तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायचं, बरोबर. मग जर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असताना तुम्ही जर उलट आम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये बोलणार असाल, त्याच्याऐवजी तुम्ही ग्रुप तयार करा. हा, भले त्यावेळी जिथं अडचण येईल त्यावेळी आम्हाला बोला ना तुम्ही की सर आता या ठिकाणी आम्ही असा असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय, इथून पुढे आम्हाला मार्गदर्शन करा, निश्चितपणे आम्ही तुम्हाला सांगू की आता काय करा, हे करा, बरोबर. या पद्धतीने जर करणार असाल तरच करा.
नाही तर मग शिक्षकांना किंवा तुमच्या मार्गदर्शकांना काही बोलून होणार नाही, कारण हे काही एकट्या दुकट्याचं काम नसतंच आहे मुळामध्ये, लक्षात घ्या. एकट्याचं शक्यच नाही काम. याच्यामध्ये ग्रुपने तुम्हाला या ठिकाणी मैदानामध्ये उतरावं लागेल. जी तुम्ही तयारी करताय बघा, इथं बऱ्याच जणांचे कालही फोन आले. काल एक जणांचं म्हणणं होतं, सर मला दहावीला या ठिकाणी 90% येतं, पण विषय काय आहे की या ठिकाणी पेपरला जात असताना 2 पेपर झाले आणि तिसऱ्या पेपरला जात असताना ऍक्सिडेंट झाला. तिसऱ्या पेपरला जात असताना ऍक्सिडेंट झाला आणि पाय मोडला गाडीवरून जाताना. मग आता मी कसं करायचं, माझी कॅपॅसिटी या ठिकाणी 90 आहे, तिथून पुढे ग्रॅज्युएशनला मला चांगले मार्क आहेत, सायन्स बॅकग्राऊंडचा आहे, हे सगळं असताना मग जरा मला या ठिकाणी या पदासाठी मी पात्र होत नसेल तर माझी चूक काय, अशा प्रकारचे. आणि मी एक उदाहरण सांगतोय की या ठिकाणी अशा प्रकारचा फोन आलेला, पण याच्या सोबतीनं जर बघितलं तर तुम्हाला निश्चितपणे अशा प्रकारची उदाहरणं तुम्हाला प्रचंड पाहायला मिळतील. बरं ठीक आहे, दहावीला काही कारणानं आपण झालोय असू नापास, पण त्याच्यानंतर आपल्याला काही कळलं, काही उपरती झाली आणि आपण 12वीमध्ये चांगले मार्क घेतले, डिग्रीला चांगले या ठिकाणी मार्क घेतले, हे जर सरळ निघत असेल तर निश्चितपणे या ठिकाणी या जाचकटीमधून त्यांना मुक्तता मिळाली पाहिजे. याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि याच्या बाबतीमध्ये किती तुमची गांभीर्यता आहे ते तुम्हाला स्वतःला दाखवून द्यावं लागेल, बरोबर. कुणाच्या कमेंट बॉक्समध्ये अगोदर बोलण्याऐवजी या गोष्टीवरती तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही स्वतः याच्यामध्ये मैदानामध्ये उतरणं गरजेचं आहे. मी तुम्हाला यापूर्वी म्हटलं की शिक्षकांना बोलून उपयोग होणार नाहीये. हा, तुम्ही विचारा की सर आम्ही आता ग्रुप करतोय, आम्ही यांच्याकडे जातोय, तर त्यांना निवेदन देत असताना आमच्याकडून काय फॉर्मॅट असला पाहिजे, तुम्ही घ्या ना लिहून, देतो ना आम्ही तुम्हाला, त्याच्यावरती तुम्ही स्वतः सह्या करा, विद्यार्थ्यांच्या सह्या कराव्या लागतील, सह्या घ्याव्या लागतील, त्यांना दाखवावं लागेल की ही जी बाब आहे अत्यंत संवेदनशील बाब आहे आणि याच्यामध्ये या जाचक अटी ज्या आहेत त्या निश्चितपणे रद्द झाल्या पाहिजेत. एवढं होत असताना जर तुम्ही शांत राहिलात तर निश्चितपणे या ठिकाणी याचा फायदा होणार नाही. मी पुन्हा एकदा सांगेल, ठीक आहे. तर हे कुठेतरी तुम्हाला करावं लागेल. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या काही म्हणजे मदत लागेल, ड्राफ्ट बनवायचा आहे सर, तो कसा फॉर्मॅट असला पाहिजे, काय गोष्टी आहेत, कोणाला विचारायचंय, कुठं बनवायचंय, तर त्या संदर्भामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम कोणी, मी असेल किंवा कोणत्याही शिक्षकाला तुम्ही संपर्क साधा. मी म्हणणार नाही की मलाच साधा, हरकत नाही, तुम्ही कोणालाही, म्हणजे अगदी या ठिकाणी तुम्हाला जर बघितलं असेल मोठमोठ्या academy आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण तिथं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांनाही सांगा की सर याच्यावरती आवाज उठवा, आम्हाला मार्गदर्शन करा, काय केलं पाहिजे, लायब्ररीमध्ये जा, तुमच्या सगळ्या ग्रुप बनवा आणि त्याच्या माध्यमातून निवेदन तयार करा, ठीक आहे. तर ते झालं तरच या ठिकाणी हे होऊ शकणार आहे, याच्यामध्ये बदल होऊ शकणार आहेत. बघा इथं कुठं ना कुठं आपण टप्पे बघा ना तुमचे, आपले कुठं कुठं टप्पे असतात बघा. 10वीचा टप्पा त्यांनी सांगितलाय, ठीक आहे, त्याच्याबरोबर 12वीचा टप्पा सांगितलाय, नंतर या ठिकाणी आपला ग्रॅज्युएशनचा, ठीक आहे, ग्रॅज्युएशनचा टप्पा आहे. हे 3 वर्ष आपल्याला कमीत कमी 3 वर्ष किंवा 4 वर्षाचा आहे या ठिकाणी. जर टेक्निकल एज्युकेशन घेतलं असेल तर 4 वर्ष आणि बाकी या ठिकाणी जर असेल तर 3 वर्ष. या टप्प्यामध्ये तुम्हाला तयारी करत असताना कुठे ना कुठे एखाद्या वर्षी काही ना काही इन्सिडेंट घडतो आणि त्यावेळी आपला एक विषय या ठिकाणी इथंही होऊ शकतो किंवा इथंही आपण इथंही या ठिकाणी काय होऊ शकतो तर ड्रॉपआउट होऊ शकतो. त्या वेळेमध्ये निश्चितपणे या ठिकाणी इथं आणि भविष्यामध्ये आपण सुधारणा करतोच ना याच्यामध्ये. बरं, याच्याही पलीकडे जाऊन जर बघितलं तर याच्याही पेक्षा हायेस्ट म्हणजे आपण जगातली दुसऱ्या क्रमांकाची अवघड परीक्षा भारतामध्ये मानली जाते ती म्हणजे भारतातली आणि जगातली upsc. ठीक आहे, upsc असेल. त्याच्यानंतर महाराष्ट्र या UPSCच्या अंतर्गत या ठिकाणी सुपर क्लास 1 पदावरील विद्यार्थी निवडले जातात, बरोबर. त्यांना सुद्धा ही अट नाही की 10वी नापास पाहिजे, 12वी 10वी एका शॉर्टमध्ये पाहिजे आणि 12वी आणि पदवी हे एकाच प्रयत्नामध्ये पास पाहिजे, अशा प्रकारची अट कुठेही घालण्यात आलेली नाही. डायरेक्टली काय सांगितलं, तुम्ही पदवी पास पाहिजे, पदवी या ठिकाणी उत्तीर्ण पाहिजे, पदवी पास या ठिकाणी आपण आमच्या भाषेमध्ये आपण बोलतोय पदवी पास पाहिजे, पदवी उत्तीर्ण पाहिजे. पण इथं त्याच्यानंतर mpsc असेल, mpsc मध्ये सुद्धा तुम्हाला या प्रकारची अट पाहायला मिळत नाही. मग यांना जर या ठिकाणी इथून सुपर क्लास 1 अगदी इथं निवडलेले विद्यार्थी, इथं निवडलेले परीक्षार्थी जे ऑफिसर्स आपलं आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा प्रतिनिधित्व करतात, इथून निवडलेले या ठिकाणी असतात ना IFS foreign सर्व्हिसचे अधिकारी, मग त्यांनाही कुठं अट आहे का की तुम्ही एका प्रयत्नामध्ये पास झालेले पाहिजे, बरोबर. अशी कुठेही अट घालण्यात आलेली नसताना मग या ठिकाणी BMC काय निवडते तर BMC निवडते lipic पदावरील व्यक्तिमत्व, याला त्यांनी नाव दिले कार्यकारी सहाय्यक, कार्यकारी सहाय्यक. आता मग याचं काम या IRS पेक्षा खरंच किती प्रमाणामध्ये महत्वाचं आहे? म्हणणार नाही की महत्वाचं नाहीये, 100% महत्वाचं आहे, पण याच्या बाबतीमध्ये या दोघांची तुलना जर केली तर निश्चितपणे भारताचं प्रतिनिधित्व या ठिकाणी भारताच्या संदर्भामध्ये आपली भारताची बाजू मजबूतपणे मांडणारे IRS, IFS अधिकारी, फॉरेन सर्व्हिसचे अधिकारी, त्यांना सुद्धा या ठिकाणी या प्रकारच्या अटी घालण्यात आलेल्या नाहीत एकाच प्रयत्नात. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तिथं जे अधिकारी बसलेले आहेत ते सुद्धा IAS दर्जाचा अधिकारी आहे, बरोबर. म्हणजे इथं जे काही अधिकारी दिले त्यांना त्या महानगरपालिका आयुक्तांनाच अधिकार दिले गेलेले नाही, याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, तो जो अधिकार दिला गेलेला आहे तो कोणाला दिलाय तर या ठिकाणी BMCच्या मुख्य आयुक्तांना आहे ना, बरोबर. महानगरपालिका मनपा आयुक्त, मग मनपा आयुक्तांना जर हा अधिकार असेल, ते सुद्धा upsc मधून या ठिकाणी IAS दर्जाचेच अधिकारी आहेत आणि IAS त्यांनी सुद्धा लक्षात घेतलं गेलं पाहिजे की IAS दर्जाची पदाची तयारी करत असताना सुद्धा अशा प्रकारची कुठल्याही अट इथं घातली गेलेली नाही, मग आपण या पदासाठी का घालावी, बरोबर? मग हे या अटी या ठिकाणी आपल्याला रद्द कराव्या लागतील. रद्द इन the sense बदल करणं अपेक्षित आहे. तुम्ही टाका 10वी पास पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएशन जर पास टाकत असाल या ठिकाणी सगळेच आलं त्याच्यामध्ये, बरोबर? ग्रॅज्युएशन या ठिकाणी पास झालेले जर असतील तर निश्चितपणे हे सगळंच याच्यामध्ये आलं. तर ही तयारी करत असताना आपल्याला या अटी रद्द करण्यासाठी किंवा बदल करण्यासाठी आपल्याला निश्चितपणे प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि तुम्हाला ते प्रयत्न मी तुम्हाला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे एकट्या दुकट्याला मी प्रयत्न करणार आहे अशातला काही भाग नाही, किंवा एकटाच मी करेल असंही काही होत नाही, कारण एकट्याच्या तर शक्यच नाही. मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, ही शासकीय व्यवस्था एवढी या ठिकाणी म्हणजे गेंड्याच्या कातडीची म्हणेल मी बनलेली आहे की त्यांनी त्याच्यावरती एका हातानं घाव घालून काही होणार नाहीये. त्याच्यावरती आपल्याला घाव घालायचा असेल, त्याला तोडायचं असेल तर निश्चितपणे याला ग्रुपने एकत्रित यावं लागेल आणि तुम्हाला ते प्रयत्न करावे लागतील. त्याच्या मागे कुठेतरी आम्ही या ठिकाणी 100% असू, प्रयत्न करणारे असू. ठीक आहे, बघा याच्यावरती विचार करा. काही अडचण येत असतील तर माझा नंबर मी तुमच्या समोर मांडलेला आहे. तुम्ही ज्या गुरुजनांच्या संपर्कामध्ये असाल त्यांच्यासोबत संपर्क साधा की याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तो प्रयत्न आम्ही काय करावा, आमच्याकडून विद्यार्थ्यांकडून काय गरजेचं आहे, तर हे तुम्ही तुमच्या गुरुजनांना विचारू शकता. BSc 3 ऐवजी 4 वर्षात पास झाले आहे, पण MSc graduation first attempt मध्ये पास आहे. हा बघा या ठिकाणी अशा प्रकारचे तुम्हाला, ठीक आहे, अशा प्रकारचे बरेच विद्यार्थी तुम्हाला म्हणजे तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन, पण इथं सांगितलं ग्रॅज्युएशन पास पाहिजे तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट मध्ये. तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन फर्स्ट अटेम्प्ट मध्ये जरी केलं असलं तरीही उपयोग होणार नाही. त्यांनी सांगितलंय पदवीच तुमची फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पाहिजे, लक्षात घ्या. आणि ती अट आपल्याला बदल करून घ्यावी लागणार आहे. फक्त तुम्ही काय करा, हा तुम्ही म्हणा की पदवी तुम्ही या ठिकाणी उत्तीर्ण पाहिजे, पदवीमध्ये उत्तीर्ण पाहिजे, ही अट टाका, निश्चितपणे मान्य आहे आम्हाला. तुम्ही टाकली अट टायपिंगची, कारण तिथं ती गरज आहे, तुम्ही टाका, आम्हाला ती मान्य आहे, आम्ही त्या स्किल्स आम्ही आमच्या अडॉप्ट करून घेऊ, आम्हाला त्या ठिकाणी आम्ही त्याचा प्रयत्न करू, त्यासाठी त्या करून घेऊ. पण तुम्ही हे जर टाकत असाल तर निश्चितपणे त्या या ठिकाणी काही संयुक्तिक ठरणाऱ्या अटी नाहीत आणि त्या तुम्हाला बदल कराव्या लागतीलच. आणि जर तुम्ही करणार नसाल तर आम्हाला त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. हे तर निश्चितपणे मी या मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना 100% बोलेल. जास्त काही कमी जास्त असेल तर निश्चितपणे आपल्याला त्यासाठी प्रयत्न करावे लागतीलच.
सांगितलं मी की पहिल्या 2-3 दिवसामध्ये आपण प्रयत्न करू राजकीय व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून, आणि जर बदल होणार नसतीलच तर या ठिकाणी BMC ला काय करावं लागतील, तर आपल्याला BMCच्या या जाहिरातीच्या विरोधामध्ये न्यायालयाचा दरवाजा आपल्याला ठोठावावा लागणार आहे. ठीक आहे, क्लिअरली सांगतो ज्यांना कोणाला या ठिकाणी, ठीक आहे, आम्हाला काही गोष्टी माहित नसतील तर त्या तुम्ही स्पष्ट करा का टाकल्यात अटी, कारण इथं जर बघितलं तर या पदांसाठी इथं कुठंही तुम्हाला अशा प्रकारच्या अटी नाहीयेत, तर मग तुम्ही का इथं टाकल्यात याचं तरी स्पष्टीकरण द्या की याची गरज इथं आहे, बरोबर. बदल करण्याचा अधिकार सुद्धा महानगरपालिका आयुक्तांना घेतलेला आहे, स्वतःकडे ठेवलेला आहे. तुम्ही त्या अधिकाराचा वापर करून याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. आणि फक्त इथं पदवी आणि त्याच्याबरोबर मग तुम्ही लिपिकसाठी जे आहे ना, लिपिकचं काम आहे ना, तर 100% ठेवा. टंकलेखनाची जी काही अट तुम्ही टाकलेली ती आमच्या विद्यार्थ्यांना मान्य आहे. आता mpsc ने त्या अटीच्या बाबतीमध्ये सुद्धा mpsc ने काय सांगितलंय, mpsc ची क्लर्क पदाची हे बघा mpsc, ठीक आहे, क्लर्क पदाची जी काही mpsc ची आहे त्याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी, तर दोन्हीपैकी एकच पाहिजे, मराठी तरी ठेवा किंवा इंग्रजी ठेवा, बरोबर, हेच सांगितलंय कोणी mpsc न, पण यांनी दोन्हीही टाकलेले आहेत, दोन्हीही 30 असं ठेवलेलं आहे. ठीक आहे, ही आम्ही मान्य करू, पण निश्चितपणे तुम्हाला या ज्या काही अटी आहेत त्या रद्द करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत आणि ते तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा, नाही तर आपल्याला या ठिकाणी याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. ज्यांना काही या संदर्भामध्ये अडचणी येतील त्यांनी या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. ठीक आहे, तुमच्या राजकीय व्यक्तिमत्वांशी, तुमच्या जवळच्या राजकीय व्यक्तिमत्वांशी प्रत्येकानं भेटा आणि एकट्यानं भेटायला जाऊ नका, ग्रुपनं भेटा. निश्चितपणे याच्यावरती तोडगा निघणार आहे आणि निघायचाच आहे. जर निघत नसेल तर आपल्याला ते काढण्यासाठी त्यांना भाग पाडावं लागणार आहे. ठीक आहे, त्यांना 100% त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. ठीक आहे, तुम्ही जसं म्हटलं की सर माझं ग्रॅज्युएशन 3 ऐवजी 4 वर्षात पास झालं आणि जे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे ते फर्स्ट अटेम्प्ट मध्ये केलं, पण तुम्हाला 8 टाकलेली पदवीच तुमची ग्रॅज्युएशन जे आहे तेच फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पाहिजे, बरोबर. मग त्यामुळं इथं बदल होणं या ठिकाणी अपेक्षित आहे आणि त्याचं स्पष्टीकरण या BMCच्या आयुक्तांनी देणं गरजेचं आहे. तर ते या ठिकाणी बघूया, 2 दिवसामध्ये आपण ते प्रयत्न करू सुरुवातीला, नंतर जर होत नसेल तर मग आपल्याला न्यायालयाच्या दरवाजावरती जावं लागणार आहे, न्यायालयाच्या पायरीवरती आपल्याला पाऊल ठेवावं लागणार आहे. ठीक आहे, ज्यांना, आणि तुम्ही पुन्हा मी एकदा सांगेल की मलाच या ठिकाणी कुठेतरी फोन करा असं मी म्हणणार नाही, तुमचे जवळचे कोणी गुरुजन वर्ग असतील त्यांना निश्चितपणे भेटा आणि त्यांना या ठिकाणी काय करायचंय तर यासाठी प्रयत्न करणं, म्हणजे आम्ही प्रयत्न करतो तर आम्ही तुमच्या सोबत आहोत याची जाणीव करून द्या. उगाच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करता की सर म्हणजे फक्त तुम्हाला वाटतं की आम्ही फक्त येतो की आम्ही फक्त पैशासाठी, नाहीये, तुमच्यासाठी तुमच्या सोबत आहोत आम्ही, तुमच्या प्रत्येक मागणीच्या सोबत आहोत. पण जेव्हा एखादी व्यक्तिमत्व जर याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं सुद्धा विद्यार्थ्यांचं कर्तव्य आहे, ते कर्तव्यच आहे, बरोबर.
हो, रद्द केलं पाहिजे. याच्यासाठीच तुम्हाला म्हणतो की ग्रुपनं अगोदर या ठिकाणी आपल्या जवळच्या राजकीय व्यक्तिमत्वांना भेटा. जर होत असेल तर बघू, नाही तर आपल्याला निश्चितपणे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे न्यायालयाच्या दरवाजावरती जावं लागणार आहे. ठीक आहे, डायरेक्टली हायकोर्टामध्ये याच्या बाबतीमध्ये पिटिशन टाकावी लागेल आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला तयार राहायचं आहे. बदला हा काही माझा अधिकार नाहीये. मी तुम्हाला पुन्हा तेच सांगेल की तुम्हाला सगळ्यांना सोबत एकत्रित येऊन प्रयत्न करावे लागणार आहेत. लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हटलं का की या ठिकाणी मी माझा अधिकार आहे का हा बदलण्याचा? नाही, आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन प्रयत्न करावे लागणार आहेत त्यासाठी. आणि याच्यासाठी मी तुम्हाला म्हटलं की या ठिकाणी एकट्यानं ही व्यवस्था गांडे याची कशाची आहे, गेंड्याच्या कातडीची आहे. त्याच्यावरती जर घाव घालायचा असेल तर तो एकट्या दुकट्यानं चालणार नाही, तो घाव सक्सेसफुल होऊ शकणार नाही. ठीक आहे, अगोदर आपण काय करूया, प्रयत्न करू. अगोदर आपल्या राजकीय व्यक्तिमत्व आज आणि उद्या तुम्ही तुमच्या स्तरावरती प्रयत्न करा, तुमच्या जवळच्या व्यक्तिमत्वांना भेटा आणि इथं माझा नंबर आहे त्यांच्या इथं या ठिकाणी काय करायचं, संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल, ह्या माझा नंबर आहे त्यावरती तुम्हाला काही या ठिकाणी कसा ड्राफ्ट असेल त्यावरती या ठिकाणी आणि जवळ आमदार खासदारांना गाठा ना, आपण त्या आपलेच प्रतिनिधित्व ते बरोबर, ते सगळं आहेच. राज्यसेवेचा सुद्धा त्यांना बदल करावा लागेल, कारण मोठा विद्यार्थी वर्ग या ठिकाणी त्याच्यासाठी लढा देतोय आणि त्यांना सुद्धा आपला सशर्त या ठिकाणी पाठिंबा असेल, त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. कारण भारतामध्ये बेरोजगारी वाढत असताना या ठिकाणी एकाच दिवशी तुम्ही तीन तीन प्रकारच्या परीक्षा जर ठेवत असाल आणि एकाच गटातले विद्यार्थी सगळीकडे या ठिकाणी फॉर्म भरलेले असतील तर ते कुठेतरी योग्य नाही. त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे आणि बदल झाला, तुम्ही आठवडाभराने काय अडचण आहे ना, आतापर्यंत तुम्ही तुमच्या सोयीनुसार परीक्षा अगदी एप्रिल पासून आजपर्यंत ढकलीत आणलेली आहे. आठवडाभरानं काहीही होत नाही, आठवडाभरानं ही परीक्षा पुढे गेली पाहिजे. तुम्ही याच्यासाठी mpsc ने सुद्धा या ठिकाणी याचा विचार केला गेला पाहिजे. ठीक आहे, चला मॅट आहे, मॅट तर आहेच आहे, मॅट मध्ये जाऊ, कुठं या ठिकाणी जिथं जाता येईल तिथं प्रत्येक ठिकाणी जाऊया आपण, मॅट मध्ये सुद्धा जाऊ आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण म्हणजे जिथं शक्य असेल तिथं प्रत्येक ठिकाणी आपल्याला जाणं अपेक्षित आहे. हायकोर्ट असेल किंवा मॅट असेल, कारण मॅट मधली केस पुन्हा या ठिकाणी हायकोर्टमध्ये, कारण मॅट मध्ये जर हे लवकर सॉल्व्ह नाही झालं तर ते या ठिकाणी आपल्याला मग संयुक्तिक ठरणार नाही. 9 सप्टेंबर ही त्याची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची, ही कदाचित वाढून पुन्हा 5 दिवस वाढून दिली जाऊ शकते, 15 सप्टेंबर पर्यंत या ठिकाणी वाढून दिली जाऊ शकते, पण आपल्याला इथपर्यंत वेळ नाही.
ठीक आहे, इथपर्यंत वेळ नाहीये, त्यांना हे बदलावं लागेल. याच्यासाठी पिटिशन दाखल करायची असेल तर 25 तारखेच्या आतच करावी लागेल. मग ती मॅट मध्ये असेल किंवा हायकोर्टमध्ये असेल, 25 तारखेच्या अगोदरच, बरोबर. आज 21 तारीख आहे, आपल्याकडे पुढचे 4 दिवस आहे. कारण पुन्हा कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्ट काय म्हणणार आहे की या ठिकाणी तुम्ही इतक्या लेट का आले, सुरुवातीला जरी यांनी अटी अगोदरच टाकल्या होत्या तर लेट का आले, हा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून आपल्याला या ठिकाणी इथं अगोदरच जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपण हो मी तुम्हाला तेच म्हणलं ना, upsc सुद्धा नाही आणि mpsc मध्ये सुद्धा नाहीये, हे तेच तुम्हाला सांगतोय. UPSC ने सांगितलंय काय तर फक्त पदवी, इथं काय सांगतंय, इथं पण सांगतंय पदवी, बरोबर. चला ठीक आहे, बघूया काय होतंय. तुम्ही संपर्क साधा, होईल तर ठीक आहे, नाही तर आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करावे लागतील. आणि जर काही अडचण येत असतील तर माझा नंबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहेच. चालेल, चलो, thank you, thank you so much. भेटूया पुन्हा, बघूया याच्यावरती काय ऍक्शन, तुम्ही काय प्रयत्न करतायत आणि तुमची किती तळमळ आहे. फक्त शिक्षकांना कमेंट करून बोलण्यामध्ये अर्थ नाही, तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल, तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, त्याच्या मागे आम्ही आमचं पाठबळ उभा करणारच आहोत. ठीक आहे, चला, तुम्हाला सुद्धा प्रयत्न करावे लागतील. चालेल, कारण बऱ्याच काल जेवढे फोन आले होते ना, तेवढे सुद्धा या ठिकाणी म्हणजे तुमच्या या प्रयत्नांमध्ये किती प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत, आपण प्रयत्न करून घेऊया. ठीक आहे, चला.